Hello guys, good morning, welcome to my channel. Actually आज आहे गुढीपाडवा. सो मी विचार केलेला की आज मी एक व्लॉग बनवू गुढीपाडव्याचा. सो त्याच्यासाठी मग आज आम्ही कसं साजरी करतो ते आपण बघूया आणि तुम्ही पण एन्जॉय करा, मी पण एन्जॉय करते. मग बघू आज आपण दिवसभर काय करणार आहे. सो मी त्याचा व्हिडिओ पूर्ण दिवसभर जे करीन ते मी रात्री आज या तर उद्यापर्यंत मी अपलोड करून टाकेन. ठीक आहे, चला मग बघूया.
हे आहे माझं मिनी गार्डन, ज्याला मला खूप बसायला आवडतं इथे. आणि मी छोटी छोटी झाडं लावलेली आहेत. हे बघा, माझ्या घरातून असं मस्त आजचा दिवसच मला असं वेगळा वाटत होता.
सगळ्यात पहिली तर मी विचार करते की आंघोळ करून घेते, पाणी ठेवलं, आंघोळ करून घेते आणि मग रेडी तर मी आधी नाही होणार आहे, because मला पहिलं पूजा पण करायची आहे, इकडे पण करायची आहे, मग नंतर मला सासरी पण जायची आहे माझ्या, तर तिथे पण करायची आहे. तिथे बघू ते जर मी पोचेपर्यंत, because मला ऋग्वेदला घेऊन सगळ्या गोष्टी करायच्या असतात मॅनेज, म्हणून मग त्या होत नाहीत जसं मी विचार करते तसं, म्हणून. सो मग आधी मी इथे पूजा करून घेईन आणि मग आपण बघूया इथे पूजा करून आपण कसे तिकडे सगळ्या गोष्टी करतो. ठीक आहे, चला.
माझी आंघोळ वगैरे झाली, मग मी विचार केला की आधी ना साडीच घालून घेते आणि मग खूप पूजा करू, because तसंही टाईम आहेच माझ्याकडे. तर तेवढ्या हिशोबाने मी म्हणजे त्या हिशोबाने मी विचार केला. तर हा साडी म्हणजे खूप मोठा टास्क वाटतो मला, because आता मला स्वतःलाच घालायला खूप कंटाळा येतो. म्हणजे मोस्ट ऑफ टाईम मी आता खूप म्हणजे कमीच केलेले आहे साडी घालायला, मला आवडत नाही जास्त. कधीतरी खूप म्हणजे ओकेशनली एकदमच काही वाटलं तरच, नाहीतर मोस्ट ऑफ मी ड्रेसेस प्रेफर करते आता. सो मी मस्त साडी बिडी घालून घेतली, थोडे फोटोज वोटोज पण काढून घेतले होते. ह्याच्यानंतर मी एवढी गरमी व्हायला लागलेली मला, साडी जशीच घातली मी तशी, म्हणून मी विचार केला की ही काय मी मला असं वाटत नाही मी जास्त टाईम ठेवीन, पण जेवढा टाईम ठेवू शकते तेवढा टाईम मी हे ठेवूनच बघेन करून. आणि मग नंतर मस्त माझं मंगळसूत्र घातलं, जे की माझ्या नवऱ्याने मला दिलेलं आहे, जे की मॅन्डेटरी म्हणजे काही असं ओकेशन असेल तर मी घालते, नाहीतर रेग्युलरला तर मी नाहीच घालत असं अशा गोष्टी. पण आज पाडवा होता म्हणून मी मस्त रेडी होण्याचा प्रयत्न केला होता. मग तुम्ही पण मला कमेंट्समध्ये सांगा की मी कशी दिसत होती. म्हणजे मला जास्त मेकअप करायची गरज नाही वाटत होती, because actually खूप जास्त स्वेटिंग होते मला, म्हणून मग मी खूप कमी मेकअप करते, हे तर तुम्हाला माहितीच आहे त्यासाठी. आणि हे सगळ्या गोष्टी मला तर येत नाही, बट मी हे बघून बघूनच शिकलेली आहे. तर जे मी बघते त्या पण गोष्टी मी तुम्हाला शेअर करते आणि सांगत असते की तुम्ही पण असं ट्राय करत जा किंवा काही गोष्टी आहेत ते बघा आणि बघूनच आपण शिकतो असं मला वाटतं. तरी मी मस्त बघितलं आणि हे ठुशी वगैरे नंतर काय काय गोष्टी, हे कानातलं ह्याला काय बोलतात मला माहिती नाही, बट हे माझ्या मम्मीने मला दिलं होतं, तर ते मी घालून बघितलं. पण मी विचार केला की हे जास्त टाईम मला वाटत नाही ठेवेन, का कारण ऋग्वेद त्याचे हातपाय सगळे तोडून देईलच असं, ते सगळे मला काढून देईल, आता माझं कानच काढून देईल मला हातात असं. म्हणून हे सगळ्या गोष्टी मी खूप कमी ह्याच्यात ट्राय करते. मी थोडा वेळच घातला होता, नंतर मी स्वतःहूनच ते काढून ठेवले because ते जमत नव्हते. बघा काही मला माहिती आहे. मस्त आयब्रो वगैरे करून घेतले. आयब्रो मी केले पण नव्हते, बट मी फक्त आयब्रो पेन्सिलने गोष्टी करून घेतल्या आणि मस्त तयार झाली आणि निघायची तयारी होती.
हॅलो फ्रेंड्स, तर आता मी तयार झाली आहे. तर आता मी पहिली माझी पूजा करून घेते, कारण because आम्हाला निघायचं पण आहे, म्हणजे मला तिथे जाऊन पण पूजा करायची आहे, म्हणून मग मी पहिले इथे करून घेते आणि मग आम्ही निघू. कशी वाटते तुम्ही मला सांगा कमेंट्समध्ये. मी नंतर ह्याचे फोटोज पण टाकेन, तर तुम्ही मला सांगा की कशी दिसते मी. ठीक आहे, चला. हे बघा मी काय घातलं. ठीक आहे, चला.
आणि जेव्हाही ऋग्वेद झोपलेला असतो ना तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी मी एकदम शांतपणे करू शकते. इवन माझी पूजासुद्धा जेव्हा तो झोपतो तेव्हाच ह्या गोष्टी मी एकदम शांतपणे कामली की हे इथे ठेवलं आहे, ते तिथे ठेवलं आहे. Because जेव्हा पण मी पूजा करायला घेते ना आणि जेव्हा ऋग्वेद असेल आजूबाजूला तर तो माझ्या कोणत्याच गोष्टी जागेवर ठेवत नाही. मग त्याला अगरबत्ती पाहिजे, या त्याला माचीस हातात पाहिजे, या त्याला काहीतरी फुलंच पाहिजे, त्याला असं पाहिजे, म्हणून ते त्याच्यासोबत असताना ह्या गोष्टी मी करू शकत नाही. म्हणून मी खूप जेव्हा मला टाईम भेटतो तेव्हा तेव्हा मी पूजा करते असं. म्हणजे असं काही घाईमध्ये मी पूजा करत नाही, मी जेव्हा करते तेव्हा आरामातच करते असं. मग माझी पूजा जेव्हा झाली, मी देवाऱ्याला हात हार घातला, त्याच्यानंतर मी दरवाजाला हार लावला होता. आणि हा हार माझ्याने एवढा हे होतो ना, हमेशाची सवय माझी की हां हमेशा माझ्या हातातून खराब होऊन जातो तो, असं मेस होऊन जातो इझिली, खूप म्हणजे कमी वेळी तो ओपन होतो, नाही तर काय ना काहीतरी उलटा फुलटा.
हमेशा मी कन्फ्यूज होत असते आणि हे माझ्याकडनं हमेशा मेस होऊन जातं. दरवाजाला लावून.
मग मी गेली, मस्त लावलं आणि हे बघा मस्त व्हिडिओज वगैरे काढले, फोटोज काढून घेतले की मस्त काय काय फो कारण मला नंतर टाईम नाही भेटणार आणि टाईम तर सोडा, बट ते मेकअप पण निघून जातो, जास्त टाईम तो राहत पण नाही. इवन माझ्या नवऱ्यासोबत पण मी क्यूटची व्हिडिओ बनवली होती ज्यात मी त्याला जबरदस्ती यायला सांगितलं होतं.
तर फायनली आमची तयारी झाली आहे, इकडची पूजा झालेली आहे. सो आता मला तिथे जायचं आहे, तर आम्ही दोघं पण तयार आहोत. तर आम्ही आता निघतो because जाऊन
हे बघा मग नंतर निघालो. लिफ्टमध्ये जाऊन माझं चालू होतं की मला चांगला फ्रेम भेटेल, बट मिरर एवढा चांगला खास हे होत नव्हता म्हणून, आणि ह्याचं काहीतरी वेगळंच चालू होतं. मग जाताना आम्ही आमच्या कुलदेवताला पण भेटून गेलो, जे की खंडोबा आहेत. तिथे आम्ही गेलो, दर्शन केलं. आणि इथे बघा या दोघांचं काहीतरी चालू होतं.
ही आम्ही अशी गुढी उभारायचं चालू आहे.
या दोघांचं चालू होतं की असं लावू की हे लावू. पेशन्स नावाची चीज तर नाहीच आहे. हे बघा, आणि ह्याची मस्ती चालू होती. ह्याला मी सांगत होती तू कपडे घाल, तू रेडी हो असं. आणि मग नंतर माझी साडी प्रॉपर झाली नव्हती म्हणून मम्मी मला सॉ प्रॉपर साडी घालायला मदत करत होत्या.
की हे असं ठेव, ते तसं ठेव, अशा गोष्टी चालू होतात आमचं काही ना काहीतरी. मग आम्ही खाली सोसायटीच्या गेलो होतो, जिथे हे सामाजिक असं काही गोष्टी चालू असतात, गुढीपाडवा सांस्कृतिक गोष्टी असं. मग हे सगळं झालं. मग आमचा हळदी कुंकूसुद्धा होता तिथे, मग तोसुद्धा झाला. हे बघा, हाला तर काय एन्जॉय करण्यापेक्षा हे बघा कसं बसायचं याला, याचीच मस्ती चालू असते बस. हळदी कुंकू वगैरे झाला मस्त. आम्हाला बॉटल भेटल्या होत्या पाण्याच्या, ज्या की ही खूप छोट्या छोट्या खूप मस्त होत्या, जे की ऋग्वेदला कामी येतील पुढे जाऊन. त्याला मी आता त्याच्यातच पाणी प्यायला देणार.
ॲक्च्युली आता मी आली आहे माझ्या सासरी. सो आता तर मी खूप थकली आहे. हे बघा, मी तुम्हाला लांबून दाखवते की मी कशी दिसते साडीवरती. ठीक आहे, आता मी जाते जरा जेवणाचं काही, तसं तर ऑलरेडी सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, बट थोडंफार काय बाकी आहे ते करून घेते. ठीक आहे, आमची गुढी पण बघ दाखवते मी तुम्हाला.
ही बघा आमची गुढी जी आम्ही उभारली होती. आणि नंतर मला एवढा कंटाळा आला होता, असं वाटत होतं मी कधी एकदा कपडे वगैरे काढते, चेंज करते, because मला जेवायचं पण होतं. म्हणून मग मी सगळ्या गोष्टी काढून ठेवल्या होत्या आणि मी विचार केला की नंतर जेव्हा मला परत काही खाली गोष्टी जायचं आहे तेव्हा मी तयार होईन. म्हणून मी दुपारी मस्त काढलं, जेवण केलं आणि जेवणासाठी तर इतकं मस्त मस्त गोष्टी बनवल्या होत्या.
हाय का,
आणि हा बघा ह्याची मस्ती बघा.
हॅलो.
मस्त किचनमध्ये जाऊन बघितलं तर मस्त खीर बनवलेली होती, मिक्स भाजी बनवली होती जी की मला खूप आवडते, आणि राईस होतं, डाळ होतं, भजी फक्त करायचे बाकी होते आणि पुऱ्या करायच्या होत्या.
मस्त खीर बनवलेली आहे आणि ह्याच्यात काय आहे? ओ वाव, मिक्स भाजी.
कारण आमच्या इथे कोणाकोणाला पुऱ्या आवडतात, कोणाकोणाला चपात्या पाहिजेत, म्हणजे पुरी नाही आवडत ऑइली म्हणून वगैरे, जसं की अक्षयला.
ते भजी बनवायचे बाकी आहेत,
सो त्याच्या हिशोबाने थोड्या गोष्टी बाकी होत्या, म्हणजे हे दोन गोष्टीच बाकी होत्या.
ते करून घेऊया. भजी आणि पुऱ्या बाकी
पण मला चाय पियाचं मन करत होतं, इवन प्रियाला पण, म्हणून मग आम्ही चाय बनवली.
आणि चाय प्यायची इच्छा झाली.
मस्त पहिली चाय पियालो, जेवलो आणि नंतर मी मस्त रेस्ट घेतलं. हे बघा,
ॲक्च्युली मी सगळं मेकअप वगैरे धुवून टाकलं आहे. भरपूर गरमी झाली होती, मी कपडेसुद्धा चेंज केले तिथे. आता मी विचार करते थोडंसं तयार होते परत आणि मग खाली जाऊया.
मस्त झटपट झटपट जसं वाटलं तसं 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 फटाफट फटाफट मेकअप करून घेतलं. आणि तेव्हासुद्धा ऋग्वेद मध्ये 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 लुडबुड चालू होती त्याची.
बट then to me माझा प्लॅन सक्सेस हो केलाच की मी मस्तपणे मेकअप करून घेतला आणि रेडी होऊन मग मला जायचं होतं मंदिरात. आमचा विचार होता की आम्ही पहिलं मंदिरात जाऊन येऊ, नंतर घरी पण जायचं होतं माझ्या, तिथे माझ्या मम्मी डॅडीला विश करायचं होतं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही घरी येऊन जेवायचं, म्हणजे परत आम्ही घरी जाऊन जेवणार होतो पण, आणि मग घरी रात्री आपल्या जाऊन झोपणार होतो, असं वे प्लॅन होता. सो मी फटाफट फटाफट ऑलमोस्ट आता सहा साडेसहा झाले होते म्हणून फटाफट रेडी झाली आणि पूजा इथे तिथे पण प पाया वगैरे पडलो, नंतर चेंज केले आणि निघालो. म्हणजे तसंच आम्ही मग निघून माझ्या घरी जायचं होतं म्हणून. पण आधी आम्ही विचार केला की ऋग्वेदलासुद्धा घेऊन जातो, तर आम्ही मंदिरात त्याला नेलं नव्हतं because जेव्हा सकाळी आम्ही आलो तेव्हा, म्हणून मग आम्ही संध्याकाळी त्याला घेऊन गेलो मंदिरात, त्यालासुद्धा दर्शन दिलं. दर्शन दोघांनी घेतलं चांगलेपणी, इवन मी घेतलं. आणि मग त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो माझ्या विश करण्यासाठी. असं हे बघा, हे दोघं मस्त चाललेत आपले. घरी गेलो, विश केलं माझ्या मम्मी डॅडींना वगैरे. त्यांची गुपचूप गुपचूप चालू होती, त्याची मस्ती तर चालूच असते हमेशा माझ्या बहीण बहिणीसोबत. तर की हा लाडू खा तू, मेथीचा लाडू नाही आहे, हा असा आहे, चॉकलेट आहे, चॉकलेट आहे, त्याचं चालूच असतं. तेच गोष्टी झाल्या. मग त्यांनी थोडंसं खाल्लं आणि मग आम्ही निघालो फायनली. मग असं झालं होतं की मी आता जाऊन चेंज करणार आहे, रिलॅक्स मोडमध्ये जाणार आहे.
इकडे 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 इकडे.
याची मस्ती बघा.
फायनली मी आता घरी आले. खूप थकली आहे, माझी मान खूप दुखायला लागली. जरा आता कपडे बिपडे बदललेत, आपल्या घरच्या कपड्यांवरती आले तर मला खूप जास्त बरं वाटतंय. असं वाटतंय की यार काय सांगू आता तुम्हाला. म्हणून आता जरा फ्रेश झाली, कपडे चेंज केलेत, आता जरा जेवण होईल तर जेवण करायचं. मग मी विचार केला थोडंसं आधी चाय पिऊन घेते आणि मग थोड्या वेळाने जेवून घेऊ. हम्म. खूप जास्त थकली मी आता. ॲक्च्युली माझी मानेला काय झालं काय माहिती, माझी मान खूप दुख दुखते. फायनली आजचा दिवस खूप चांगला होता, खूप मस्त होता ॲक्च्युली, मजा पण आली आणि मी थकलीसुद्धा. हे बघा आत्ताच कपडे चेंज करून वगैरे बसले. सो परत आता मला जायचं आहे जेवायला. मी आधी विचार केला की कपडे चेंज करेन, थोडं फ्रेश होईन, देवाची पूजा करेन आणि मग जाऊया.
आता जेवून येईन आणि असं झालं आहे की कधी मी एकदा झोपते ॲक्च्युली. ठीक आहे, तर ॲक्च्युली कसं आहे की आता हा माझा ब्लॉग मी आजसाठी एवढाच. आणि तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ, क कसा आम्ही साजरी केला किंवा काय काय गोष्टी मी केल्या ते तुम्हाला मी सांगितलं या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघा, माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि असेच माझ्या व्हिडिओजला सपोर्ट करत राहा. ठीक आहे, चला मग आजच्यासाठी इतकंच. Thank you, thank you for watching. Bye bye. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.